धुळे जिल्ह्यात जो कॅशकांड झालेला त्यावर आम्ही आधीच 2 व्हिडिओ बनवलेत. त्या व्हिडिओमध्ये धुळ्यात त्या रात्री नक्की काय घडलं होतं याची सविस्तर माहिती आम्ही व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही आय बटनवर क्लिक करून नक्की पाहू शकता. मात्र आता आमदार अनिल गोटे यांनी काही नव्याने आरोप केलेत, त्यामुळे हे प्रकरण नक्की आता काय वळण घेतंय यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. जी कारवाई केली जाते, जी एक जाच केली जाते, पडताळणी केली जाते, त्यावरती हे आरोप आहेत. त्यामुळे नव्याने जे हे प्रकरण ऐकतायत त्यांना मी माहिती म्हणून सांगतो की विधिमंडळाची अंदाज समिती ही धुळ्यात दौऱ्याला गेलेली. या अंदाज समितीमध्ये सत्ताधारी आमदार देखील एक सदस्य म्हणून असतात आणि याच दौऱ्यादरम्यान जिकडे हे आमदार आणि समिती राहत होते त्याच शासकीय निवासस्थानी 1 करोड 84 लाख रुपये सापडल्याची बातमी आली होती. ही संपूर्ण रक्कम राज्याचे महसूल विभाग आणि धुळे पोलिसांनी जप्त केलेली, पण यामागे नक्की कुणाचे हे पैसे होते हे काही स्पष्ट झालेलं नाहीये. यावरती अजूनही पडताळणी सुरू आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केले की हे पैसे arjun khotkar हे शिंदे सेनेचे जे आमदार आहेत त्यांच्या पीएच्या रूममध्ये सापडलेले. पण आमदार arjun khotkar यांचा दावा आहे की महाराष्ट्र शासनाच्या अंदाज समितीला बदनाम करायचा हा डाव आहे आणि ते पैसे त्यांच्या पीएचे नव्हतेच, त्यांचा पीए हा बाजूच्या रूममध्ये होता. आता या संपूर्ण प्रकरणात अर्जुन खोतकरांनी तरी त्यांच्यावरचे आरोप धुडकावलेत, मात्र आता हेच प्रकरण दाबण्यासाठी वेगवेगळी पावले उचलली जात आहेत आणि हा आरोप अनिल गोटे यांचा आहे हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. नक्की त्यांनी या प्रकरणात अनिल गोटेंनी काय नवीन खुलासे केले ते आपण पाहूया. दरम्यान जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की शासकीय निवासस्थानाच्या एका रूम मधून, रूम नंबर 102 मधून 1 कोटी 84 लाख रुपये सापडले. मात्र अनिल गोटे यांचं म्हणणं होतं की दौऱ्यावर असलेल्या या विधिमंडळाच्या अंदाज समितीतील आमदारांना 5 कोटी दिले जाणार होते आणि का दिले जाणार होते तर विकास कामांमध्ये झालेला भ्रष्टाचार झाकण्यासाठी ही रक्कम जमवली जात होती असा आरोप अनिल गोटे यांनी केला. अनिल गोटे यांनी ज्या खोलीत पैसे ठेवले होते त्या खोलीला कुलूप लावलेलं त्यांनी स्वतः आणि तिकडे आंदोलन करत रूमच्या बाहेर बसलेले आणि त्यांनी पोलिसांना बोलवलं. जवळजवळ आंदोलनाच्या 6 तासानंतर, 5 ते 6 तासानंतर पोलीस तिकडे आले आणि त्यांनी ती रूम उघडली. नंतर हे प्रकरण उघड झाल्यावरती की ह्यामध्ये पैसे होते, 1 कोटीहून अधिक पैसे होते, हे प्रकरण जसं उघड झालं तसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गंभीर दखल घेतली. एकंदरीत राजकीय दबाव जो आहे या प्रकरणामुळे, धुळे कॅशकांडमुळे त्यांच्यावरती आला. मग प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी SITची स्थापना करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. मात्र मुख्यमंत्र्यांनी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केल्यानंतर अनिल गोटे यांनी समितीवर अविश्वास व्यक्त केलाय. ते म्हणतायत की धुळे शहरातील शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड रकमेचे प्रकरण दडपून टाकण्याच्या उद्योगाकडे पोलिसांनी वेगाने वाटचाल सुरू केली आहे. आतापर्यंत गुन्हा रजिस्टर न करता तपासाच्या नाटकाचा पहिला अंक पूर्ण झाला आहे असे गोटे म्हणतायत. सदर प्रकरण दडपून टाकण्याची गृह खात्याचे गुप्त आदेश असल्याचा देखील आरोप जो आहे तो माजी आमदार अनिल गोटे यांनी केलेला आहे. पुढे त्यांचा दावा ऐकून या बाबतीत मोठा आश्चर्य व्यक्त केला जातोय. तृतीय व चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा करण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचं देखील अनिल गोटे यांनी म्हटलंय. या प्रकरणी तृतीय व चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल केल्यास आपण आमरण उपोषण किंवा आंदोलन करू असा इशारा देखील अनिल गोटे यांनी दिलाय. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी SIT नेमण्याचे आदेश दिल्यानंतर माजी आमदार अनिल गोटे यांनी चौकशी समितीवर अविश्वास व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यपद्धतीवरच थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. अनिल गोटे म्हणाले होते की SIT म्हणजे केवळ काहींना सोयीची ठरणारी समिती आहे. त्यांनी यापूर्वीच्या जयकुमार रावल आणि रावल बँक प्रकरणाचा संदर्भ दिला. त्यावेळी ही SIT स्थापन करण्यात आली होती. तसेच अब्दुल करीम तेलगी घोटाळ्याच्या चौकशीसाठीही SIT नेमण्यात आली होती, परंतु नंतर तपास CBI कडे सोपवण्यात आला. अनिल गोटेंची अशी देखील मागणी आहे की खरंच पारदर्शक चौकशी करायची असेल तर प्रवीण गेडाम, तुकाराम मुंडे आणि धुळ्याचे माजी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांचा समावेश असलेली स्वतंत्र आणि विश्वासार्ह समिती स्थापन करावी. यामध्ये त्यांनी जी समिती स्थापन करण्यासाठी सांगितली आहे त्यामध्ये त्यांच्या विश्वासातली जी माणसं आहेत ती असली पाहिजे असा त्यांचा कुठेतरी आग्रह आहे, अशी मागणी ही गोटे यांनी ती केलेली आहे. तर मंत्री जयकुमार रावल यांच्या विरोधात माझ्याकडे ठोस कागदोपत्री पुरावे आहेत आणि ते मी राज्यपाल, मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्याकडे यापूर्वीच पाठवले आहेत. मात्र या प्रकरणात आजवर कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे मला या यंत्रणांवर आणि त्यांच्या चौकशीवर विश्वास राहिलेला नाहीये असे अनिल गोटे यांनी म्हटले होते. आता या संपूर्ण प्रकरणात चौकशी तर सुरू आहे, मात्र कुठेतरी अविश्वास दाखवला जातोय. या व्यतिरिक्त जे ती थर्ड ग्रेडचे जे कर्मचारी असतात, फोर्थ ग्रेडचे जे कर्मचारी असतात, जे शासनामध्ये हे जे कर्मचारी असतात त्यांना कुठेतरी खालच्या पदाचे मानलं जातं. मात्र याच पदाधिकाऱ्यांवरती, याच अधिकाऱ्यांवरती जे आहे ते कुठेतरी आरोप लावले जातील असा कुठेतरी एक शंका जी आहे, एक असे आरोप जे आहेत ते अनिल गोटे यांनी केलेत. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.